ते आपलं थोडक्यात मनोगत त्यांनी व्यक्त करायचं आहे.
महायुतीच्या उमेदवार आदरणीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित असणारे या जिल्ह्याचे पालकमंत्री, तुमच्या आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, उपस्थित आदरणीय दादा भैयासाहेब आणि मंचावरील महायुतीतील सर्व पक्षाचे मान्यवर आदरणीय सर्व मंच, आज या ठिकाणी आदरणीय ताईंच्या उमेदवारी अर्ज आपण मोठ्या उत्साहामध्ये दाखल केलाय. मी आज या ठिकाणी गेवराई विधानसभा मतदारसंघ आणि शिवछत्र परिवारच्या वतीनं आपणा सर्वांना इथं एक विश्वास देण्यासाठी इथं उभा आहे. आजच्या प्रसंगी खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या या जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची आठवण येते. दोन हजार नऊ ची निवडणूक, मुंडे साहेब पहिल्यांदा लोकसभेला उभा राहिले. त्यावेळेस ताई आणि मी आम्ही दोघांनी अख्खं गेवराई शहर पै पै त्या ठिकाणी रॅलीच्या माध्यमातून पिंजून काढलं आणि एक झुकतं माप पहिल्यांदा गेवराई विधानसभा मतदारसंघ तालुका हा जालन्यातनं मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर बीड जिल्ह्यामध्ये आला आणि आल्यानंतर पहिल्यांदाच मुंडे साहेबाला मतदान करण्याचा योग त्या गेवराई तालुक्याला आला आणि त्या मिळालेल्या संधीचं खऱ्या अर्थानं सोनं त्या गेवराई तालुक्यानं केलं. तशाच पद्धतीची परिस्थिती ह्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आहे. हा विश्वास देण्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी आलोय. मी जास्तीचा वेळ घेणार नाही. बीड जिल्हा हा पुरोगामी विचारसरणीचा जिल्हा आहे. अठरा पगड जातीचा त्या ठिकाणी हा जिल्हा आहे. जाती पाती धर्माच्या पुढे जाऊन एकदा जिल्ह्यातील सामान्य मतदार मायबाप जनतेने ठरवलं, तो तो निर्णय तडीस लावल्याशिवाय इथली मतदार मायबाप जनता गप्प बसत नाही. आणि या जिल्ह्यातील सामान्य गोर गरीब दीन दलित दुबळ्या मतदार मायबाप जनतेने ठरवलंय. मतदार हा खूप हुशार असतो. कार्यकर्ते बाजूला ठेवा, पण मतदान करणारे मतदार हे वेगळे असतात, हे चाणाक्ष असतात, हुशार असतात. आणि त्यांनी ठरवलंय, सगळ्या उमेदवाराची तुलना होते आणि ती तुलना मला असं वाटतं मतदार मायबाप जनतेने केलेली आहे. आपल्या उमेदवार जे काही आहेत ताई, त्यांची उंची आणि उद्या आपण मतदान केल्यानंतर कशा पद्धतीनं हा आपलं मतदान ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी कारणीभूत ठरणार आहे, हा विश्वास या बीड जिल्ह्यातील त्या ठिकाणी मतदार मायबाप जनतेला निश्चितपणानं आहे. हा बीड जिल्हा जो काही आहे, साठच्या दशकामध्ये कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटलांना त्या ठिकाणी निवडून देणारा हा जिल्हा आहे. नगर जिल्ह्यामधनं स्वर्गीय बबनरावजी ढाकणे साहेबांना हिथं आणून निवडून देणारा हा जिल्हा आहे. त्याच्यामुळं मी म्हणलं, एकदा निर्णय झाला की कुठल्याही गोष्टीला इथं थारा भेटत नाही. आणि मला असं वाटतं या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी निश्चितपणानं इथला जो काही मतदार मायबाप आहे ह्यांनी निर्णय घेतलाय, निर्णय केलाय. येणाऱ्या तेरा मेला जे काही आहे आपल्याला पंकजाताईला खासदार म्हणून नाही तर देशाच्या संसदेमध्ये नामदार म्हणून पाठवायचंय, हा दृढ निश्चय आपण सगळ्यांनी केलाय. आणि तो कुठल्याही पद्धतीची हयगय न करता की आपली एवढी ताकद आहे तेवढी ताकद आहे या गोष्टीकडे न पाहता एक एकानी झटून अंग झटकून आजपासून कामाला लागायचंय आणि एक एक मतदार कसा बूथ पर्यंत जाईल, त्याचं मतदान कसं करून घेता येईल अशा पद्धतीची यंत्रणा आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. एवढंच आव्हान या निमित्तानं करतो. येणाऱ्या तेरा तारखेला आपण पंकजा ताईला भरघोस असं मतदान करून भरघोस मताधिक्यानं या जिल्ह्यातनं देशाच्या संसदेमध्ये पाठवावं अशी नम्र विनंती या ठिकाणी करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
हॅलो.